प्रयोगशील शेतकरी आपल्या शेतात वेगवेगळे प्रयोग करून आपली आर्थिक उन्नती करत असतात. धाराशिव जिल्ह्यातल्या बेंबळी येथील शेतकरी बंधू वाघे यांनी देखील असाच प्रयोग केला आहे. खजूर म्हटलं की आपल्याला सौदी अरेबिया, इराण, इराक यासारखे आखाती देश आठवतात. मात्र शेतकऱ्याने त्याच्या कष्टावर मराठवाड्यासारख्या दुष्काळी भागातल्या धाराशिव जिल्ह्यात खजुराची शेती फुलवली आहे. हा चमत्कार केलाय धाराशिव जिल्ह्यातले शेतकरी बंधू वाघे यांनी.
सर, आपण ही सौदी अरेबियातून खजूरची रोपं मागवली.
बरं.
त्यानंतर ते राजस्थानमध्ये आणून परत वलसाडला आले त्यांच्या बुकिंगमार्फत.
हं.
तिथून आपण इथनं इकडं आणले आपल्या इकडं.
हं.
साधारणतः ते लागवड करून तीन वर्ष, चौथ्या वर्षी त्याचं माल उत्पादन चालू झालेलं आहे.
हं.
आता साधारणतः त्याचा भाव आपल्याला दोनशे रुपये किलोने मिळतो.
हं.
सेंद्रिय शेती असल्यामुळे खूप गोडवा बी त्याला आहे.
बरं.
कुठलं केमिकल केमिकलचा वापर नाही आहे त्याला.
हं.
हं.
किती उत्पन्न अपेक्षित आहे?
साधारणतः ह्या वर्षी आम्हाला तीन लाखाचं उत्पन्न अपेक्षित आहे आणि ह्या वर्षीचा खर्च हा चाळीस हजार रुपये झालेला आहे.
हं. बरं.
हं.
किती झाडं आहेत?
चौसष्ट झाड आहे ते, त्याच्यामध्ये एकसष्ट मादी आणि तीन नर.
हं.
नर मादीशिवाय माल तयार होत नाही.
हं.
हं, त्याचा जो परागकण आहे तो मादीच्या फुलोऱ्यावर टाकावा लागतो आपल्याला, तो त्याच्याशिवाय तो मालच तयार होत नाही.
वाघे यांच्या वडिलांनी कृषी प्रदर्शनात खजूर शेतीची माहिती मिळवली होती. त्यानंतर त्यांनी एका एकरावर खजूर शेतीची लागवड करण्यासाठी सौदी अरेबिया येथून सहा लाख रुपयांची खजुराची झाडं आणली आहेत. सध्या त्यांनी एका एकरात चौसष्ट खजुराची झाडं लावली आहेत. खजुराची शेती करताना झाडं लावली की त्यानंतर तीन वर्षांनंतर त्या झाडाला फळं येतात. वाघेबंधूंनी ही शेती करताना कोणताही रासायनिक खत न वापरता सेंद्रिय खतांचा वापर केला आहे. यावर्षी त्यांना खजूर शेतीसाठी एकूण खर्च आलाय चाळीस हजार रुपये. सध्या बाजारात दोनशे रुपये किलो या दराने स्वतः वाघेबंधू खजुराची विक्री करतात. या शेतीतून आणि या प्रयोगातून वाघेबंधूंना एकूण वीस टन खजुराचे उत्पादन अपेक्षित आहे.
आता ही आमच्या वडिलाचं नियोजन होतं क- ती आपलं कृषी प्रदर्शन बघायला गेले, मग तिथं त्यांना बागाविषयी थोडी म्हणजे झाडाविषयी माहिती भेटली. मग त्यांनी पुन्हा आल्यावर विचारले झाडं अशी अशी आहे ती. मग त्यांनी झाडं लावायचा निर्णय घेतला. झाडं ठरवून आणली, रोपं गा- गावा इथं पोच केली त्यांनी, तिथून इकडं आणली, पुन्हा लागवड आपण लागवड केली त्याची. मग ही पहिला आपण केलेला प्रयोग होता, ते आपला सक्सेस पण झालेला आहे. हम्म. आणि आपली आहे ती सेंद्रिय शेती आहे, आपण कसलाही त्याला केमिकलचा वापर केलेला नाही. हां हा, मराठवाड्यातला पहिला प्रयोग आहे आपला.
मराठवाड्यातला पहिला प्रयोग असेल. बरं.
हम्म.
किती अं, किती खर्च झाला आहे आणि किती अं, उत्पन्न अपेक्षित आहे तुम्हाला ह्याच्यातून?
आता सध्या चाळीस हजार रुपये खर्च झालेला आहे. एक तीन लाखापर्यंत अपेक्षा आहे आपणाला. हा,
नाव?
माझं नाव आहे अनुप वाघे.
रामेश्वर शिंदे, धाराशिव, Lokmat.